ही 5 लक्षणे सांगतात शरीरात वाढली आहे उष्णता. जाणून घेऊया आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्याचे 100% प्रभावी उपाय. शरीरामध्ये उष्णता वाढली असेल तर त्याची लक्षणं तपासण्यासाठी डॉक्टरांकडे जाण्याची गरज आपल्याला नसते. कुठलीही ब्लड टेस्ट करण्याची गरज नसते. शरीरात झालेले बदल आपल्याला सांगतात की आपल्या शरीरात उष्णता वाढलेली आहे. शरीरामध्ये उष्णता वाढली असेल तर दिसतात खालील लक्षणे. नंबर 1, नखांवरून ओळखा. शरीरात उष्णता वाढत आहे याचं पहिलं लक्षण म्हणजे आपल्या बोटांच्या नखांच्या मुळाशी असणारी जी त्वचा असते जेव्हा डार्क व्हायला लागते तेव्हा आपल्या शरीरात उष्णता वाढलेली आहे हे समजून जा. ज्या लोकांच्या शरीराची त्वचा आणि नखाच्या मुळांशी असलेली त्वचा सारखीच असते तेव्हा पुढे जाऊन काहीच त्रास जाणवत नाहीत, कारण त्यांच्या शरीरात उष्णता असते ती नॉर्मल असते. तुम्ही जर डॉक्टरांकडे जाल तर डॉक्टर आपली नखं सर्वात आधी पाहतात. नंबर 2, तोंडात अल्सर होतो. माउथ अल्सर म्हणजेच तोंड येणे हा त्रास बऱ्याच जणांना होतो. जेव्हा आपल्या शरीरात उष्णता वाढते तेव्हा तोंडात फोड येतात आणि ते फुटतात, ज्यामुळे आपल्याला काही खाताना त्रास जाणवतो. शरीरात वाढलेली उष्णता तोंडात फेकली जाते तेव्हा तोंड येतं, म्हणून तुमच्या शरीरात उष्णता वाढल्याचं सांगणारं हे एक लक्षण आहे. नंबर 3, खाल्ल्यावर लगेच पुन्हा भूक लागते. जर खाल्ल्यावर लगेच पुन्हा पुन्हा भूक लागत असेल तर समजून जा की तुमच्या शरीरात उष्णता वाढली आहे. सतत जठरात अग्निप्रदीप्त झाल्यामुळे भूक लागते, म्हणजेच रक्तात उष्णता वाढते. तुम्हाला अशी भूक खाल्ल्यावर लागायला लागली की समजा शरीरात उष्णता वाढली आहे. नंबर 4, संडासच्या जागी जळजळ होते. जर शरीरात उष्णता वाढली तर ती शरीराला असलेल्या 9 द्वारातून म्हणजेच दरवाजातून बाहेर फेकली जाते. त्यापैकी एक म्हणजे संडासची वाट. इथे सुद्धा शरीरात उष्णता वाढली की जळजळ होऊन संडासला त्रास होतो. 5, नाकातून रक्त येणे. जेव्हा शरीरात उष्णता वाढते तेव्हा नाकातून विनाकारण रक्त यायला लागतं. यालाच घोणा फुटणे असं सुद्धा म्हणतात. कधीकधी उन्हाळ्यात बाहेर गेल्यावर असे त्रास होतात, कारण तेव्हा वातावरणातील उष्णता आपल्या शरीरावर परिणाम करत असते. काही लोकांना जास्त प्रमाणात घाम येतो. नंबर 6, केस गळायला लागतात. सर्वांना त्रासदायक ठरणारा हा एक त्रास म्हणजे केस गळणे. जर आपल्या शरीरात उष्णता वाढली असेल तर केस भरपूर गळायला सुरुवात होते, कारण रक्तातील उष्णता वाढते. असं गरम रक्त केसांच्या मुळाशी जातं आणि केसांची मुळं रुक्ष होतात, केसांची मुळं हलकी होतात, ज्याने केस गळतात. हे आयुर्वेदातील चरक संहिता ग्रंथात आपल्याला वाचायला मिळेल. हे त्रास उष्णता वाढल्याने होतात. या लक्षणांवरून आपण समजून जायचं की आपल्याला उष्णतेचा त्रास झालेला आहे. तर हा उष्णतेचा त्रास कमी करण्यासाठी काही प्रभावी घरगुती उपाय आहे. नंबर 1, तूप. ज्यावेळी उष्णतेचे वरील विकार आपल्याला जाणवत असतील तर तूप उत्तम उपाय आहे. घरोघरी तूप सहज मिळतं. जेव्हा आपण जेवतो तेव्हा भात किंवा पोळीसोबत तूप घ्या आणि तूप खाताना त्यावर थोडंसं कोमट पाणी पिणं गरजेचं आहे, ज्याने तूप पचेल आणि शरीराला लागेल आणि अंगातील हीट कमी होईल. नंबर 2, मधाचं पाणी.
ज्यावेळी उष्णता त्रास देत असेल तर मधाचा उपाय करून बघा. मधाचं पाणी प्या. 2 चमचे मध साध्या 1 लिटर पाण्यात टाका, चांगलं मिक्स करा. मध एकजीव झाला पाहिजे. हे मधाचं पाणी दिवसभर थोडं थोडं पीत राहा, ज्याने शरीरातील उष्णता कमी होईल. नंबर 3, धन्याचं पाणी. 1 चमचा धने घ्या आणि 1-2 ग्लास पाणी एकत्र उकळवा आणि हे धण्याचं पाणी कोमट करून थोडं थोडं प्या. याने लघवी वाटे उष्णता निघून जाईल आणि तुम्हाला बरं वाटेल. हा उपाय बरेच लोक करतात. नंबर 4, शतावरी. अंगात हीट वाढली असेल तर अजून एक रामबाण उपाय म्हणजे शतावरी. शतावरी म्हटलं की आपल्याला स्त्रियांचं औषध असंच डोळ्यांसमोर येतं. शतावरी ही ज्या आईला दूध येत नाही तिला पौष्टिक खायला म्हणून सांगतात. शतावरीचे इतरही अनेक फायदे आहेत. शतावरी ही शीत आहे, स्निग्ध आहे. शतावरी ही पचायला जड असते. ज्यावेळी सकाळच्या वेळी जेव्हा तुम्ही भूक वाढलेली असते तेव्हा शतावरी घेऊ शकता. ही अंगातील हीट, उष्णता कमी करते. अर्धा चमचा शतावरी दूध किंवा पाण्यासोबत घ्या. तर मंडळी, ही होती उष्णता वाढण्याची काही लक्षणे आणि त्यावर करता येतील असे प्रभावी घरगुती उपाय. तर नक्कीच हे उपाय करून पहा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.